ना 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 तू चल मैं आई, तू चल मैं आई.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. हे फ्रेंड्स, कसे आहात? मस्त मजेत आहात ना? आत्ता चेहरा धुतलेला आहे. रात्रीची वेळ आहे, झोपायचं टायमिंग चालू आहे आणि चिमू आली आहे मला भेटायला या रूममध्ये. तिची पट्टी बघा. चिमू इकडे तुझी पट्टी बांधतीये. ए हे घे, हे घे, हे घे, धर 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 धर, हे घे, हे घे, धर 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 धर. किती आगाव आहे ना, अजिबात ऐकत नाही. मुडी आहे मुडी. मूड असं तर तुम्ही बघितलेच असतील कसे व्हिडिओ असतात तिचे. आणि मूड नसेल तर डुंकून सुद्धा बघत नाही आमची मॅडम, मॅडम विक्टोरिया. चिमू ये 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 ग बाई ये. टाईट आहे तर तुलाच किती टाईट आहे, तुम्हाला का किती टाईट होणार मला कळत नाही बाबा. औषध आणलंय मी आणि टाकलं पण आहे, तरी पण ती कीड काही कमी होत नाहीये. हे असं बारीक बारीक झाले काहीतरी. ज्यांच्याकडून झाडं घेतो ना ते बोलतात की फंगल इन्फेक्शन आहे, म्हणजे फंगल लागले झाडाला, तर औषध टाकायचं. तर मी औषध आणून टाकलंय पण काही फरकच नाही पडत, ते जातच नाही, जसं आहे तसंच आहे. कीडच वाटते मला तर, पण ते मला फंगलच दिसते, म्हणजे कीड वाटते, कीड. फंगल वगैरे काय माहीत नाही. एवढी सुंदर झाड आहेत माझी बघा. आता गवती चहा आहे, सुंदर सुंदर झाड आहेत माझे. असं काय कीडबीड लागले ना फंगल वगैरे, खरं वाटतं. ची चिमू आली लाडात. एकदम मोबाईल पकडता पण येत नाही. माव माव लाडू लाडू झाले ते. मा म्हणजे बबलू आणि सोना ते मम्मी म्हणजे गोगड म्हणजे मम्मा मा. तिला जायचंय तिकडे माळ्यावर, पक्की शाणी आहे, तिथे वरती माळा आहे ना. हा तेच ते बघ बघ बघ, लक्ष तिकडेच आहे, माळ्यावर जायचंय मॅडमला. एवढा मोठा घर कमी पडतो, आता माळ्यावर जायचंय. बघ बघ बघ, देऊ का दोन लावून देऊ? कसे आवाज देते प्रत्येक गोष्टीला आवाज, मजा आवता है. क्या करने का, आज छुट्टी का दिन है तो ऐसा ही रहता है, मस्त मस्त एकदम आराम से सब करने का, ज़्यादा टेन्शन नहीं लेने का. मला वाटतं ना या याच्यावरती ना मुंग्या आहेत, कारण मला ना कधीचे दोन मुंग्या भेटल्या मगाशी, चावतील त्या मला. बा आली परत मस्का लावायला. तिच्याशी बोललं नाही ना मग ती अशी मस्का लावते. हो मस्का मस्का पट्टी चालू है बाबा इधर फिलहाल.
तिच्या गळ्याला काय बांधलंय असे नवीन सबस्क्रायबर लोक बोलत असतील, कारण काही जुन्या लोकांना माहिती आहे माझ्या चॅनलवरच्या की हिच्या गळ्याला का बांधलेलं आहे. हिला ना ॲक्च्युली इथं मार लागला होता. आता बघा तुम्ही स्वतःच बघू शकता, पूर्ण बरं झालं, इथे केस आलेली आहे, पण इथे इथे आहे ना अजून टकलू करून ठेवलं आहे, ते खाजवते ना, मग ते खाजवल्याने काय होतं, जखम वाढते. हा गप्प बस, दोन मिनिट थांब. चला जेव आपण काहीतरी नाश्ता बिष्टा बनवूया, बसून बसून आलाय कंटाळा. चला चिमा, चिमूचं झालंय मस्त नाश्ता, कॅट फूड खाऊन झालंय, दुधवा पिऊन झालंय, सगळं झालंय. काय ग हिरोईन ए.